Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलू पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी लागणारे साहित्य घेतलेत. हे बटाटे घेतलेले आहेत मी, 7-8 असे बटाटे छोटेवाले असे उकडून घेतलेले आहेत. हे आलं लसूण मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे मी, एक मोठा चम्मच. एक कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून, एकदम बारीक चॉप करा. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, तेल घेतलेलं आहे. हे चाट मसाला घेतलेला आहे मी एक छोटा चम्मच, जिरे पावडर अर्धा चम्मच, धणे पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला घेतलेला अर्धा चम्मच, कोथिंबीर घेतलेले बारीक चिरून. आता पहिले आपण सारण बनवूया बटाट्याचं. तर कांदा घालते मी पहिले. हे आलं लसूण मिरचीचा ठेचा, कोथिंबीर घेतलेले बारीक चिरून, गरम मसाला घेतलाय, धणे पावडर, जिरे पावडर, चाट मसाला. चाट मसाला जरूर घाला कारण त्याच्याने खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा. आता हे साहित्य मी सगळे मिक्स करून घेतलेले आहेत, गोळा करून घेतलेले आहे. आता आपण पराठ्यासाठी पीठ भिजवून घेऊया. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी 2 वाट्या. पराठ्यांना लावायला मी बटर घेतलेलं आहे. बटरच्या जागेवर तुम्ही साजूक तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता. पीठ मळण्यासाठी तेल आणि मीठ घेतलेलं आहे. आता चवीनुसार थोडं मीठ घालते पिठामध्ये. पीठ चांगले भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवतो ना चपातीचा, तसं आपण भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत मी असा गोळा बनवून घेते पिठाचा छान. आता हे पीठ मळून घेतलेलं आहे छानपैकी बघा. आता आपण बनवायला घेऊया पराठे. आता पीठ घेते थोडं, लहान मोठे तुम्हाला कुठल्या साईजचे पाहिजे तसे बनवा तुम्ही. अशी लाटी करायची एक.
म्हणजे पुरणपोळीला आपण बनवतो ना पारी, तशी करायची. आधी थोडंसं तेल घ्यायचं, म्हणजे चांगलं फिरते असं असं करून घ्यायचं. तर असे पारी करून घेतलेले आहे मी. त्याच्यामध्ये आपण हे सारण बनवले बटाट्याचं, ते भरायचं आहे. आणि बंद करायचं आहे. एकत्र असं करायचं पटापट आणि बंद करून घ्यायचं. तर अशा प्रकारे बंद करून घेतलेले आहे. आता आपण लाटूया पराठा. सुक्या पिठामध्ये असं घोळवायचं आणि छान लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटायचं तर सारण बाहेर पडेल. आता आपला पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता आपण भाजून घेऊया तव्यावरती. तवा गरम झालेला आहे छानपैकी. दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं आहे. साईडने थोडासा बटर सोडला तर चालेल. तुम्हाला बटर वापरायचं असेल तर तुम्ही तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता. हे बघा, आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण खरपूस भाजून घ्यायचं आहे. असं भाजून घ्यायचं आहे पूर्ण. थोडासा ब्राऊन कलर येतोपर्यंत खरपूस. आता आपला पराठा तयार आहे. अशा प्रकारे मी सगळे पराठे बनवून घेते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल पराठ्याची तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.